नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. चांदण्यांच्या शीतल प्रकाशात, शरद पौर्णिमेच्या थंडगार वातावरणात कला अकादमी VITA गेल्या 22 वर्षापासून एक सुंदर परंपरा जपत आहे. कोजागिरी महोत्सव 2025 या नावाने सजणारा हा सोहळा यंदाही रसिक प्रेक्षकांना एक अविस्मरणीय अनुभूती देणार आहे. रविवारी दिनांक 5 ऑक्टोबर रोजी विट्यात मायणी रोड येथील पंचफुला मंगल कार्यालयात रात्री 8:30 ते 10:30 या वेळेत हा बहारदार कार्यक्रम रंगणार आहे. दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी दर्जेदार कलावंतांची मैफिल प्रेक्षकांना भेटणार आहे. गीत, संगीत, नृत्य आणि अभिनयाच्या रंगांनी रंगवलेली ही रात्र खरं तर निखळ मनोरंजनाचा अमूल्य खजिनाच ठरणार आहे. शरद पौर्णिमेच्या चांदण्यात सजणारा हा सोहळा फक्त एक कार्यक्रम नसून रसिकांसाठी तो एक भावनिक अनुभव, जीवनाला स्पर्श करणारी सांस्कृतिक मेजवानी आहे. तिकीट दर फक्त 300 रुपये असलेला हा सोहळा चांदण्याखालील मैफिल म्हणून प्रत्येकाच्या हृदयात कायमचा कोरला जाणार आहे, यात शंका नाहीये. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.